राम राम मंडळी, तर रात्रीचं साडेनऊ वाजल्यात बघा आणि आम्ही चाललोय एका हॉटेलला जेवायला. तर रस्त्यावर तुम्हाला एक पण गाडी दिसणार नाही बघा. त्याचा विषय असा आहे की आम्ही राहतो बेंगलोरपासून पन्नास किलोमीटर लांब एका छोट्याशा गावामध्ये आणि तिथली माणसं नऊ साडेनऊला म्हणजे गार होत्यात बघा, म्हणजे झोपत्यात हो. आणि इथं आता आलोय बघा हॉटेलला आम्ही सिटीला आणि इथं लाईटिंग वगैरे केली होती बघा हॉटेलला. आणि या हॉटेलचं नाव आहे ताज एम्पायर आणि गर्दी ढीक होती बघा, गाड्या बिड्या तुम्हाला दिसत असतील. तर असं आत आला बघा, आत आल्यावर अशी सगळी सिस्टीम होती बघा बसायची, कारण सगळी जागा फुल होतं, त्यामुळे मॅनेजरनं वरती जायला सांगितला. वरती जातो त्याआधी तुम्हाला एक विषय दाखवतो बघा, ह्या साईडला आहे हे बघा, हे विस्तानवर तापवाय ठेवलं बघा, ह्याला म्हणतात चिकन अफगाणी. आता हे लांबनं बघताना मला वांग्यासारखं दिसलं तर म्हणून बघा आलतो, तर हे चिकन अफगाणी आहे बघा. आणि असं वरती आल्यावर अशी बसायची सिस्टीम आहे बघा, दाखवतो तुम्हाला. असं लॉन वगैरे टाकून बाहेर बसायची सिस्टीम केली त्यांनी जेवायला आणि आत पण अशी बसायची सिस्टीम आहे बघा, सगळ्या सीटा आहे तिकडं. आणि जर तुम्हाला खाली बसून जेवायचं असलं तर ते अशा रूम आहेत बघा, तिथं जाऊन खाली बसून जेवायचं निवांत. आता माणसं आहेत म्हणून दाखवाय नाही आत. आणि असा मेन्यू कार्ड दिलता बघा त्यांनी, सगळा मेन्यू कार्ड आरतून परतून बघितला हो, कारण आम्हाला काय टाकायचं त्याच ऑर्डर टाकतो आम्ही, काय बघ जास्त बघत बसत नाही मेन्यू मेन्यू. आणि ऑर्डर घ्यायला आलता बघा माणूस हे, आणि त्यांनी टिश्यू पेपरवर नाही त्यांच्या हॉटेलचं नाव लिहिलं बघा, ताज एम्पायर म्हणून. आणि ह्यो मेंबर ऑर्डर देऊन गेला बघा. आता आम्ही ऑर्डर टाकलेलं आहे चिकन हैदराबादी, या बघा हिरव्या कलरमध्ये आलं आहे ते चिकन हैदराबादी आहे. आणि इकडं आपलं झणझणीत आणि चमचमीत चिकन कोल्हापुरी, विषयच हार्ड. आणि ह्या आहेत बघा सीपी म्हणजे सायलोन पराठा, आणि हे चिकन कबाब दिलं त्यांनी. आणि इकडं कांदा लिंबू आणि काकडी दिलती आणि बघा, आणि त्यावर कसला चाट मसाला मारलेला वाटतं. आता हो म्हणून जेवला आणि पान खायला आला बघा. आता हे मेंबर पान बनवाले तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, काय असते नसतं ते सगळं करून टाका बघा. आणि भावांनो, चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल तुमचा खूप आभारी आहे मी.